पीक विमा यागा आता लागूच होऊ शकत नाही कारण या संदर्भात या संदर्भामध्ये नुकसान भरपाईच्या संदर्भात शेतकऱ्यांनी ना त्यांच्या साईटवर जाऊन अप्लिकेशन केली आहे ना काहीच केलंय आता दोन मुद्दे आहे अध्यक्ष महाराज की मंत्री मोदय पीक विमा एक रुपयात द्या की दहा पैशात द्या की पहिल्याच्या काळात द्या एक तांब्याच्या पैशात द्या याचा काही संबंध पीक विम्यात येत नाही आता हा जी आर साहेब तुम्ही खूप बुद्धिमान आहात वकील आहात असं का वागलात चुकीने मीही काही वर्ष मंत्री होतो थोडस समजत ना पण पण शे, तुम्ही शेतकऱ्यांवर अन्याय कसा करणार आणि मी दुसरा प्रश्न पुन्हा विचार स्पष्ट आहे हा जी आर आहे अध्यक्ष महाराज आम्ही तुम्हाला देतो तुम्हीही वकील आहात ते वकील आहे आणि मी रजिस्ट्रेशन नाही पण मी आहे ठीक आहे आता अध्यक्ष महाराज या ठिकाणी शासन निर्णयासोबत परिशिष्टामध्ये दर्शविण्यात आलेल्या बाबी व्यतिरिक्त अन्य कोणत्याही बाबीवर विशेष मदत देण्याबाबत अत्यंत निकडीच्या प्रकरणात संबंधित प्रशासकीय विभागाने योग्य त्या समर्थनासह मंत्रिमंडळासमोर प्रस्ताव सादर करा हे तिन्ही जी आर आहे अध्यक्ष महाराज माझा प्रश्न काय तुम्ही सांगता विमा देऊ आता तुम्हाला मी माहिती करता सांगतो हरकत आहे का आता ते उत्तर नाही ते प्रश्न अहो मंत्र्यांना नाही रो आशिष जे तुम्ही एक वकील आहात असं का करताय तर माझी एवढीच प्रश्नाला मी कधीच क्रॉस करू शकत नाही करणार नाही पण रेकॉर्ड वर चुकी जाऊ नये ते असं म्हणाले मी चुकून मंत्री होतो ते चुकून मंत्री नव्हते ते मंत्रिमंडळाने ठरवून मंत्री होते जनतेने ठरवून मंत्री होते ते आमचे मंत्री होते त्याचा अभिमान आम्हाला होता आहे आणि म्हणून तेवढं वाक्य घाला ठीक आहे काढून काढा पण भात उत्पादकांवर नुकसान होऊ देऊ नका अध्यक्ष महाराज आणि मी मंत्री महोदय अध्यक्ष चुकून मंत्री झाले होते आता चुकून बाहेर राहिले नाही चुकून बाहेर राहिले अध्यक्ष महाराज चुकून बाहेर राहिले मी चुकून ही चर्चा घडवून आणली असं वाटायला देऊ नका चला अध्यक्ष महाराज पीक विम्यामध्ये हे बसणार नाही मंत्री महोदय आपण एक संवेदनशील अतिशय उत्तम मंत्री आहात आपल्याकडून अशा उत्तराची अपेक्षा नाही हे ब्रीफिंग करायला येतात की नाही हे जर बाहेर रायट डिटेक्टर लावग ना तर अर्धे लोक कसे खोटे बोलतात मगही अनुभव आहे आणि म्हणून तुम्ही सांगू नका चुकीचं ब्रिफिंग तुम्ही या धान उत्पादक शेतकऱ्यांना न्याय देणार आहात की नाही आणि तुम्ही पीक विमा काय सांगतो त्याची अर्धा तास येणार आहे पीक विम्याच्या अजून चंद्रपूर जिल्ह्याच्या त्र्याहत्तर कोटी दिले नाही आयुक्तांनी एक पत्र दिलं मागे घेतलं म्हणाल हे त्र्याहत्तर कोटी पीक विम्याचे दिले तर आमच्या अंगावर जास्त बोसा होईल अरे अन्न खाताना दाबून खाता, खाता आणि पैसे देताना तुम्हाला बोझा वाटतो आणि कालच मी वाटलं दोन लाख नव्वद हजार कोटी पगार आणि निवृत्ती वेतन व्याजावर खर्च करतो आणि यांना दहावीस कोटी देताना तुम्हाला दिवसाही चांदणे दिसतात का तुमच्याकडून अपेक्षा अशी जी आणि तुम्ही आत्ता मदत केली नाही उत्तर चुकीचं दिलं तरी मी पिच्छा सोडणार नाही जेव्हा जेव्हा संधी भेटल तेव्हा अर्धा तास चर्चा आणेन पुरवणी मागण्यावर तोच मुद्दा मांडेन देऊन टाका पैसे चुपचाप विषय संपवून टाका सोडणार तर नाही कारण मी भात उत्तर घेऊया चला मंत्री महोदय अध्यक्ष महोदय सन्मान्य ज्येष्ठ सदस्य यांना सर्व विषयाचा अभ्यास आहे त्यांना मला अतिरिक्त काही सांगण्याची गरज नाही ते धान उत्पादक शेतकऱ्यांचा प्रतिनिधित्व करतात मी देखील धान उत्पादक शेतकरी आहे त्याचा प्रतिनिधित्व करतो आमच्या सर्वांच्या भावना हे शेतकऱ्यांच्या बाजूनी आहे धान उत्पादक शेतकऱ्यांच्या बाजूनी आहे म्हणून सरकारने खरेदी केंद्रात धान दिला असो किंवा नसो प्रत्येकाला चाळीस हजार रुपये बोनस देण्याचा निर्णय आपण आणि मी प्रयत्न केल्यानंतर माननीय मुख्यमंत्री तत्कालीन आणि आताचे विद्यमान मुख्यमंत्री यांच्या पुढाकाराने हा निर्णय झालेला आहे आणि मोठी मदत जे इतिहासात कधी झाली नाही ते धान उत्पादक शेतकऱ्याला झालेली आहे हे कृपा आपण सर्वांनीच लक्षात घेतलं पाहिजे मी जे वस्तुस्थिती सांगितली ते कोणाच्या ब्रीफिंगवर सांगितली नाही आपल्याला माहिती आहे आपणही वकील मी वकील स्पीकर साहेबी वकील अशी साहेब वकिला सर्व वकिलांचा या ठिकाणी युक्तिवाद आर्ग्युमेंट सुरू आहे मुद्दा असा अध्यक्ष मत मुख्यमंत्री साहेबी वकील आहे मुद्दा असा आहे की मी आपल्याला जी सांगितली ती वस्तुस्थिती आहे त्यापैकी कोणी मला काही चुकीचं ब्रिफिंग केलेलं नाही जे मी सांगितलंय ते शंभर टक्के सत्य आहे आणि एकही बाब नियमाशी किंवा धोरणाशी विसंगत नाही मदत करायला नाही पाहिजे का शंभर टक्के मदत करायला पाहिजे याच्यात काही दुमत नाही मुद्दा असा झालाय की जेव्हा ही तक्रार पहिल्यांदा प्राप्त झाली तेव्हापर्यंत पंच्याहत्तर टक्के पीक पापून होतं आणि जरी असं अज्यूम केलं जरी अध्यक्ष महोदय जरी असं आपण अज्यूम केलं की गव्हर्नमेंटनी पंचनाम्याचे आदेश दिले असते तरी देखील वस्तुस्थिती अशी आहे की तेव्हा कुठलंही पीक रेकॉर्डवर नव्हतं मग जे प्रचलित नियमा त्यानुसार मदत करायला पाहिजे ते करू आपल्याला पीक विव्या संदर्भात कुठली तक्रार असेल तर त्याची स्वतंत्र बैठक लावू त्याच्याबद्दलही काही शंका उपस्थित करण्याचं काही कारण नाही मूळ मुद्दा असा आहे की ज्या ज्या बाबी ज्या बाबी रेकॉर्डवर नाही आहे ज्या बाबीमध्ये अबकर्ड आणि परिशिष्ट एक रेकॉर्डवर नाही आहे त्या प्रकरणी नुकसान भरपाई द्यावी ती कशी द्यावी हा एक प्रश्न आहे बोलू द्या मला या संदर्भामध्ये आपल्या भावनेशी आम्ही सहमत आहोत आपण केलेल्या सूचनेनुसार जे उंबरठा उत्पन्नापेक्षा जे सरासरी उत्पन्न कमी झालेलं आहे त्या शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईसाठी आपण सांगितल्याप्रमाणे हा प्रस्ताव आपण मंत्रिमंडळात पाठवू त्याच्याबद्दलही काही शंका उपस्थित करण्याचं कारण नाही परंतु ही वस्तुस्थिती आहे की अशा परिस्थितीमध्ये आपली जी प्रचलित पद्धत आहे त्या पद्धतीमध्ये आपण परिशिष्टानुसार पंचनामाच केला नाही रेकॉर्ड काही उपलब्ध नाही मग सरासरी मदत करायचा जर निर्णय केला तर ते कोणाला करायचं आणि मग तेहतीस टक्केपेक्षा जास्त किंवा पन्नास टक्केपेक्षा जास्त असलेले शेतकरी आहे त्या संदर्भामध्ये आम्ही मंत्रिमंडळापुढे प्रस्ताव सादर करू हे मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो चला संजय कुटेजी अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय सोयाबीन शेतकऱ्यांना वेळी अशाच पद्धतीने मदत केली आहे सोयाबीन खूप मान्य मंत्री महोदयांनी सभागृहात दिलेल्या आश्वासनाची आपण नोंद घेतलेली आहे त्यामुळे आपण निश्चिंत रहा